श्री स्वामी समर्थ. जन्म दिवसानुसार व्यक्तीचा स्वभाव व वैशिष्ट्ये. मित्रमैत्रिणींनो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक वार हा एका ग्रहाशी जोडलेला असतो आणि त्याचा प्रभाव तुमच्या स्वभावावर आणि आयुष्यावर पडतो. प्राचीन ऋषींनी हे ओळखले होते की वारानुसार ऊर्जा बदलते आणि त्यानुसार जीवनावर परिणाम होतो. तुम्ही कोणत्या दिवशी जन्मलात, तो वार तुमच्यात कोणते गुण घेऊन आला आहे? चला तर मग जाणून घेऊयात. सोमवारी जन्मलेले व्यक्ती. नंबर 1, सोमवार हा चंद्राच्या आधिपत्याखाली येतो आणि कर्क राशीवर त्याचा प्रभाव असतो. नंबर 2, असे म्हणतात की चंद्राच्या प्रभावाखाली जन्मलेल्या व्यक्ती इतरांच्या तुलनेत अधिक भावनाशील, कुटुंबवत्सल्य आणि प्रेमळ असतात. नंबर 3, या दिवशी जन्मलेले व्यक्ती मृदू, शांत, सत्यप्रेमी, चांगल्या स्वभावाची आणि ठाम विचारसरणी असलेले असतात. नंबर 4, सोमवार हा अस्थिर आणि सतत बदलणारा दिवस असतो. नंबर 5, असे मानले जाते की सोमवारी जन्मलेल्या मुली उत्तम पत्नी आणि माता होतात, तसेच कुटुंबाचे उत्तम पोषण करतात. नंबर 6, संवेदनशीलता ही सोमवारी जन्मलेल्या लोकांची वैशिष्ट्यपूर्ण ओळख आहे. मंगळवारी जन्मलेले व्यक्ती. नंबर 1, मंगळवार मंगळ ग्रहाच्या आधिपत्याखाली येतो आणि मेष व वृश्चिक राशीशी त्याचा संबंध असतो. नंबर 2, या दिवशी जन्मलेले लोक ऊर्जा आणि कृतीने परिपूर्ण असतात. ते विचार करून योजना आखण्यापेक्षा अचानक निर्णय घेणे अधिक पसंत करतात. नंबर 3, हे लोक अत्यंत धाडसी असतात. त्यांच्या घाईघाईने घेतलेल्या निर्णयापैकी काही योग्य असतात तर काही चुकीचे ठरू शकतात. मात्र ते कधीही निर्णय न घेता गप्प बसत नाहीत. नंबर 4, या दिवशी जन्मलेले व्यक्ती रागीट आणि धैर्यवान असते. मित्र मैत्रिणींनो, जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. येणाऱ्या 24 तासाच्या आत तुम्हाला गोड बातमी नक्कीच मिळेल. नंबर 5, मंगळवार हा दिवस तीव्र, जोशपूर्ण आणि संघर्षमय स्वभावाचा दिवस मानला जातो. बुधवारी जन्मलेले व्यक्ती. नंबर 1, बुधवारी जन्मल्यांचे अधिपत्य बुध ग्रहावर असते, जो संवाद आणि संप्रेषणाचा ग्रह मानला जातो. नंबर 2, बुध ग्रह मिथुन आणि कन्या राशीशी संबंधित आहे. नंबर 3, हे लोक अत्यंत हुशार, बोलके आणि चपळ बुद्धीचे असतात. ते कोणत्याही परिस्थितीत स्वतःला सहज सामावून घेतात. नंबर 3, त्यांच्यात संवाद कौशल्याचा वापर योग्य किंवा अयोग्य पद्धतीने होऊ शकतो. हे लोक उत्कृष्ट विक्रेते, राजकारणी किंवा मोठे विचारवंत होऊ शकतात. तसेच आपली बोलण्याची ताकद वापरून लोकांची फसवणूक करणारे चतुर ठगही बनू शकतात. नंबर 4, बुधवारी जन्मलेले व्यक्ती आकर्षक दिसणारे, उच्च बौद्धिकतेची आणि ज्ञानाची आवड असलेली असते. नंबर 5, या लोकांना विनोदाची अत्यंत आवड असते. हे लोक मोठे मिश्किल असतात आणि समाजात सहज मिळून मिसळतात.
नंबर 6, बुधवारी जन्मलेले लोक बहुगुणी, चतुर आणि संवाद कुशल असतात. नंबर 7, त्यांचा वैयक्तिक जीवन संग्रह अत्यंत अस्थिर असतो आणि भावनिक उलथापालथ वारंवार होत राहते. नंबर 8, हे लोक पत्रकारिता, गुप्तहेरगिरी, मनोरंजन क्षेत्रात यशस्वी होतात. ते नट, अभियंते, दागिने डिझाईन करणारे, केस कापणारे यासारख्या क्षेत्रात चमकू शकतात. नंबर 9, हे लोक लहान लहान प्रवास पसंत करतात, पण बंदिस्त जागेत फार काळ राहणे त्यांना सहन होत नाही. नंबर 10, बुधवारी जन्मलेले लोक खूपच अस्थिर आणि चंचल असतात, त्यामुळे ते अनेकदा इतरांना अस्वस्थ करू शकतात. नंबर 11, बुधवारी जन्मलेले लोक बहुधा अत्यंत शहाणे आणि व्यावसायिकदृष्ट्या कुशाग्र बुद्धीचे असतात. गुरुवारी जन्मलेले व्यक्ती. नंबर 1, गुरुवार हा गुरु बृहस्पती ग्रहाच्या अधिपत्याखाली असतो आणि धनु व मीन राशीशी संबंधित आहे. नंबर 2, गुरु हा सर्वात मोठा ग्रह असल्यामुळे गुरुवारी जन्मलेले लोक ही मोठ्या व्यक्तिमत्वाचे असतात. त्यांच्यात संपत्ती, शहाणपण आणि दातृत्वाचे गुण असतात. नंबर 3, पण हे लोक लोभी, अतिरेक करणारे किंवा स्वार्थी असू शकतात. नंबर 4, गुरुवारी जन्मलेली व्यक्ती दयाळू, व्यवहारी आणि वेळेचा योग्य वापर करणारी असते. नंबर 5, गुरुवारी जन्मलेले लोक आशावादी, व्यापक दृष्टिकोन असलेले आणि प्रतिष्ठेचे मानले जाते. नंबर 6, गुरुवारी जन्मलेल्या लोकांत नेतृत्व गुण सहज दिसून येतात आणि ते समाजात उच्च स्थान मिळवतात. नंबर 7, गुरुवारी कायदे, राज्यव्यवस्था आणि समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी योग्य दिवस मानला जातो. नंबर 8, गुरुवारी जन्मलेली व्यक्ती सन्माननीय, उदार, आनंदी, तत्वज्ञानी किंवा अतिखर्चिक, गर्विष्ठ, कपटी, टोचून बोलणारे, हट्टी असू शकतात. शुक्रवारी जन्मलेले व्यक्ती. नंबर 1, शुक्रवारी जन्मलेले लोक शुक्र ग्रहाच्या अधिपत्याखाली असतात, जो सौंदर्य, कला आणि प्रेमाचा ग्रह मानला जातो. नंबर 2, शुक्र हा आकर्षक कला आणि सौंदर्याशी संबंधित ग्रह असल्यामुळे या दिवशी जन्मलेले लोक साधारणपणे देखणे, मोहक आणि कलात्मक दृष्टिकोन असलेले असतात. नंबर 3, हे लोक अत्यंत चोखंदळ आणि सौंदर्यप्रेमी असतात. ते नेहमी नीटनेटके राहतात. स्टाईल आणि फॅशनकडे त्यांचे विशेष लक्ष असते. नंबर 4, हे व्यक्ती महत्त्वाने शांत, प्रेमळ, आनंदी असतात. त्यामुळे समाजात त्यांना सहज मान मिळते. नंबर 5, कला, संगीत, चित्रकला आणि अभिनय क्षेत्रात ही लोक सहज यश मिळवतात. नंबर 6, हे अत्यंत रोमॅन्टिक स्वभावाचे आणि भावनिक असतात. त्यामुळे त्यांचं प्रेमजीवन बहुतेकदा रंगतदार आणि सुंदर असतं. नंबर 7, स्वतःच्या देखण्या स्वरूपाकडे ते विशेष लक्ष देतात. त्यामुळे सौंदर्य उपचार, मेकअप, फॅशन आणि वेशभूषा याकडे त्यांचा कल अधिक असतो. नंबर 8, हे लोक अत्यंत संवेदनशील आणि भावनाशील असतात. त्यामुळे ते पटकन प्रेमात पडतात आणि तितक्याच पटकन हृदयभंगाचा अनुभव घेतात.
नंबर 9, या दिवशी जन्मलेली व्यक्ती सौंदर्यप्रेमी, प्रेमळ, सकारात्मक, सामाजिक किंवा विलासी, स्वार्थी, आळशी आणि संवेदनशील असू शकते. शनिवारी जन्मलेले व्यक्ती. नंबर 1, शनिवार हा शनी ग्रहाचा दिवस आहे, जो कर्म, न्याय आणि शिस्तीचा ग्रह मानला जातो. नंबर 2, शनी हा कर्मफलदाता मानला जात असल्यामुळे या दिवशी जन्मलेले लोक गंभीर, जबाबदार आणि कष्टाळू असतात. नंबर 3, ही व्यक्ती नियमावर चालणारी, कडक शिस्तीची आणि कार्यक्षम असते. नंबर 4, हे अत्यंत प्रामाणिक, कर्तव्यदक्ष आणि आत्मनिर्भर असतात. त्यामुळे ते उत्तम नेते, विचारवंत, शिक्षक किंवा वैज्ञानिक होऊ शकतात. नंबर 5, शनिवारी जन्मलेले लोक परिस्थितीशी जुळवून घेण्यात कुशल असतात, पण ते खूपच संवेदनशील आणि मनात राग साठवून ठेवणारे असू शकतात. नंबर 6, हे लोक खूप विचारपूर्वक निर्णय घेतात आणि त्यांच्या ध्येयावर ठाम राहतात. रविवारी जन्मलेले व्यक्ती. नंबर 1, रविवार हा सूर्याच्या अधिपत्याखाली असतो, जो तेज, आत्मविश्वास आणि नेतृत्व गुणांचे प्रतीक आहे. नंबर 2, या दिवशी जन्मलेले लोक स्वभावतः प्रभावशाली, आत्मनिर्भर आणि करारी असतात. नंबर 3, हे लोक आत्मकेंद्रित, उत्साही आणि सर्जनशील असतात. नंबर 4, या लोकांना नाव, प्रसिद्धी आणि सामाजिक प्रतिष्ठेचे आवड असते.
नंबर 5, हे अत्यंत महत्त्वाकांक्षी असतात आणि आपल्या ध्येयाच्या दिशेने सातत्याने प्रयत्न करतात.
नंबर 6, या दिवशी जन्मलेले लोक अत्यंत थेट बोलणारे आणि स्पष्ट वक्ते असतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.